नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर सँडविच बनवायचं असेल किंवा ब्रेड गरम करायचे असतील तर तव्यावर गरम करायला गेलं तर वेळ जातो आणि पटकन होत नाही. तर ते काम सोपं होण्यासाठी आज मी एक वस्तू मागवली आहे, ती तुम्हाला दाखवते. तर ही आहे सँडविच मेकरची मशीन, ती मागवली आहे. तर आता खोलून बघूया आपण. तर सव्वीस जानेवारीचा सेल चालू होता, त्यामध्ये हा मी मागवलाय, कारण त्यामध्ये थोडी किंमत कमी होती म्हणून हा प्रेस्टीजचा मी sandwich maker मागवला. तर हा आठशे वॅटचा आहे, त्यामुळे ब्रेड आणि पटकन गरम होतात. तर यावर लाल आणि हिरवी लाईट आहे आणि आतमध्ये नॉनस्टिक कोटिंग आहे. तर आपण आता हे वापरून बघूया. यावर तुम्हाला एक सँडविच बनवून दाखवते, म्हणजे आपल्याला कळेल किती पटकन होतं ते. तर नवीन असल्यामुळे पहिलं आधी मी ओल्या कपड्याने याला पुसून घेते. तर हे स्वच्छ असं पुसून घ्यायचं. तर आधी काय करायचं, हे दोन ब्रेड घेतले आहेत मी, त्यांना एकाला तूप लावून घ्यायचं, त्यावर लावूया टोमॅटो सॉस, ऑरिगानो आणि चिली फ्लेक्समुळे चव पण वाढते आणि खायला अजूनच चांगलं लागतं सँडविच. चीज घातलं आणि आता त्यावर दुसरा ब्रेड ठेवूया. तर या ब्रेडला सुद्धा वरून असं तूप लावून घ्यायचं. तूप लावलेली बाजू वर करायची. सँडविच तयार करून झाले की यामध्ये हे ठेवून घ्यायचं. तर मी आता हे दोन सँडविच बनवते म्हणून मी दोन तयार केली आहे. तुम्ही एका वेळेस दोन बनवू शकता. आणि आता हे बंद करून घ्यायचं. आता हे मी बंद करून घेतलंय आणि इथे ही क्लिप आहे ती घट्ट लावून घ्यायची. यामध्ये आता लाल लाईट पेटली आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. आणि हे तयार झाल्यानंतर हिरवी लाईट पेटणार. तर हे बघा, आता हिरवी लाईट पेटली आहे म्हणजे आपलं सँडविच तयार झालं. हात भाजत नाही. तर बघूया आपलं सँडविच तयार झालंय का. तर याला आता पटकन काढून घेऊया. बघा किती मस्त आपलं सँडविच तयार झालंय. अगदी दोन मिनिटं लागली. तर बघा आतून सुद्धा चांगलं फ्राय झालं आहे. अगदी हॉस्टेलवर राहणारी मुलं असतील किंवा रूमवर राहणारी मुलं असतील तर त्यांच्यासाठी एक एकदम मस्त उपाय आहे हा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर मागवायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता आणि एकदम कमी बजेटमध्ये आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.